कागल तालुक्यातील कसबा सांगाव ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक ए बी कुंभार ग्रामपंचायतीची कामं वेळेवर करत नाहीत. तसंच ग्रामपंचायतीच्या कामात ते सरपंचांना सहकार्यही करत नाहीत. त्यामुळं ग्रामपंचायतीची अनेक कामं खोळंबली असून ग्रामपंचायतीच्या कारभारावर परिणाम झालाय. त्यामुळे कुंभार यांची अन्य ठिकाणी बदली करून अन्य ग्रामसेवक द्यावा या मागणीसाठी कसबा सांगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचांसह सत्ताधारी गटाच्या सदस्यांनी कागल पंचायत समिती कार्यालयासमोर आज लाक्षणिक ठिय्या आंदोलन केलं.
कसबा सांगावचे ग्रामसेवक श्रीकांत कोळी यांच्याकडील पदभार काढून घेऊन ग्रामसेवक ए बी कुंभार यांच्याकडे जानेवारी महिन्यात पदभार सोपवण्यात आलाय. मात्र कुंभार यांनी पदभार स्वीकारल्यापासून ग्रामपंचायतीची कोणतीही कामं वेळेत केलेली नाहीत. मासिक सभांचं प्रोसिडिंग ते लिहित नाहीत. कामांचे प्रस्ताव ते पाठवत नाहीत. तसंच शासनाकडून आलेली माहिती गावच्या सरपंच या नात्यानं आपल्याला देत नाहीत. ग्रामपंचायतीच्या कामावर आणि एकूणच गावच्या विकास कामावर त्याचा परिणाम झालाय. त्यामुळे ग्रामसेवक ए बी कुंभार यांची अन्यत्र बदली करावी या मागणीसाठी सरपंच ॲडव्होकेट वीरश्री जाधव यांच्यासह सत्ताधारी गटाच्या सदस्यांनी कागल पंचायत समितीसमोर लाक्षणिक उपोषण केलं. ग्रामसेवक कुंभार यांच्या कामाबाबत पोलिसांनीही लेखी तक्रार केली आहे. कुंभार यांच्यामुळे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्यात अडथळा येतोय. ग्रामपंचायतीच्या निविदा रखडल्यानं अनेक कामं खोळंबली आहेत. त्यामुळं ग्रामसेवक कुंभार यांची बदली करावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. यावेळी उपसरपंच बाळगोंडा पाटील, सुदर्शन मजले, प्रवीण माळी, बाबासाहेब मगदूम यांच्यासह ग्रामस्थ आंदोलनात सहभागी झाले होते.